आलो फायनली, आम्ही इथे आलेलो आहोत आणि आता इथून जाणार.
आलो. आम्ही अजून वर्सोव्यालाच आहोत.
वर्सोवाला आलोय आम्ही, प्रमिला ताई आणि मी. आणि ही गाडी यांची आत्ता आली. भाऊजी आहेत, यांना तर तुम्ही ओळखता.
यांच्याकडे लग्नाला मी ठाण्याला बोललो ना, यांच्याकडे, हा, यांच्या मुलाचं बाहेर असतो.
आणि ही आहे आमची गाडी. या गाडीने आम्ही जाणार आहोत. आम्ही आता सोनीची वाट बघतोय. सोनी अजून आलेली नाही आहे. सोनी आली की मग आम्ही निघणार. कुठे जातोय ते ते बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. ठीक आहे, लवकरच आपण भेटूया तिथे. हे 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 आमचे भाऊजी आहेत. हे भाऊजी आहेत आणि तुमचे हे गाडी चालवणार आहेत, हे गाडी चालवणार आहेत आणि ते भाऊजी आहेत, सोनीचे पप्पा आहेत. फुल एन्जॉय करणार आहोत.
करायचं वन डेला.
शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, स्किप करू नका व्हिडिओ. तर चला आपण बघूया, सोनी येईल आता थोड्या वेळात. भाऊजी बघा, आमचे भाऊजी बघा, सोनीचे पप्पा.
काय आयुष्यात मस्त काय हे करायचं.
एन्जॉय करायचं, नाही तर काय.
आपण त्रास आम्ही पण दोघांनी त्रास काढतो.
चला चला चला, आम्ही आता निघतोय. सोनीला आम्ही मध्ये रस्त्यामध्ये पिकअप करणार आहोत. चला, कोण बसते? मी बसते ना.
सोनी आली टाइम गेला.
तिच्या थारमधून. आहे बघा, आली सोनी. आता मी गाडीत आहे, त्याच्यामुळे मी काही आता खाली उतरत नाही.
जाऊ दे.
सोनी झोपेतच येतो तो. बघा आयुष, बघा आयुष, माझ्या नातू आला, माझा नातू.
अर्धा एक तास घालवलास फुकटचा.
हा, ते
हा? काय इथे घरात कपडे नाही काय? ते बिना कपड्याचा राहतो घरामध्ये.
हे डोक्यावरती हात.
आयुष, काय येते? आयुष, काय आहे?
केवढे आहेत?
काय आहे आयुष? दाखव मला, बर्ड्स कुठे आहेत?
आम्ही आता गाडी एका साईडला थांबवले. आता आम्ही नाश्ता करणार आहोत.
समोसे.
वाव, समोसे.
अरे बाय.
चला, आम्ही आता नाश्ता करतोय. समोसा, समोसा पाव, समोसा पाव. तिला वडापाव पाहिजे, वडापाव. सोनीला वडापाव पाहिजे.
मांडवी दे, ते तेलकट व्हायला लागेल.
पुढच्या बिस्लरीमध्ये भरून घे.
आम्ही आता नाश्ता करतो. या नाश्ता करायला.
नाश्ता खायला या.
त्यांच्या डिशावरती पुढे ठेव सगळ्यांची. थांब थांब, हे घे. त्यांच्या डिशावर त्या सचिन भाऊची.
थांबा, बोला. या नाश्ता करायला. आमचे भाऊजी बघा काय बोलतायत. आणि आयुष काय खातोय? अंडा. आयुष काय खातोय?
अंडा.
अरे बापरे.
त्याला लावून दे तुम्ही, तो खातो बघ.
या नाश्ता करायला तुम्ही पण.
वरचा कवर खायला.
जिलेबी पण एवढी सुंदर आहे ना, एकदम टेस्टी आहे. हे बघा, आणि एकदम गरम गरम आहे.
टेस्टी म्हणजे तोंडामध्ये गोडसर राहत नाही, तसं नाही पाहिजे.
हा. नाही, मस्त आहे.
बोलली काय, जिलेबी मस्तच असते.
आयुष, मस्त आहे जिलेबी, एवढी सुंदर आहे ना.
हॉटेलला कधी घ्यायची? ते छोटे छोटे हॉटेल हे करतात ना, ढाब्यासारखे असं छोटं छोटं, त्यांच्याकडे घ्यायची.
ते पण मस्त ना, अजिबात गोड नाही आणि मस्त.
आणि तोंडात.
आम्ही आलो आता. नाही, आपण कुंडाच आता काढू. कुंडाजवळ आलो. प्रमिला ताई गेली वाटतं पुढे. हाय बघा. नातू बघा, नातू बघा काय करतोय ते बघा. त्याला बघा कशी मज्जा वाटते. डायरेक्ट उडी मारली त्यांनी पाण्यामध्ये. भाऊजींनी उडी मारली तर त्यांनी पण एकदम डायरेक्ट उडीच मारली पाण्यात.
ती उडी मारते कदाचित माझ्या
आम्ही आता अकलोली रामकुंडाला आलेलो आहोत. हे बघा, इथे आलेलो आहोत.
नदीवरती मजा येते खाली.
हो, नाही, ते देवळात जायचंय ना आपल्याला.
तिकडे आले म्हणून ते बोलतो, ते देवळात जाऊन आले की आपण डायरेक्ट गाडी तिकडे टाकली.
हो, जायचंय ते बघा कपडे. अरे चाल की.
कपडे घालायचे असतात.
अरे दुसरीकडे जायचंय पाण्यात, दुसरीकडे मोठं खूप पाणी. आता मोठ्या नदीमध्ये जायचं. अजिबात ऐकत नाहीये, बोलतो पाण्यामध्ये जायचंय, पाण्यामध्ये जायचंय बोलतो.
हा, चल जाऊया. पहिला कपडे घाल, कपडे घाल पहिला. कपडे घाल.
अरे चल ना, जायचंय परत आणखीन.
ए, कपडे, हा तिथे जाऊ.
तिकडे नाही, दुसरीकडे मस्त. इकडे झालं, आता दुसरीकडे.
गावच्या आईने मारलं.
तो पाणी बघेल तिथे.
नाही, सोडतच नाही. हे गेले ना बाहेर, सोडून जायचं.
तर सोनीला आणि त्याला दोघे बाबा माईलेकांना गाडीमध्ये बंद करू आपण आणि आपण जाऊ तिथे.
ए चल सोनी, घे चल, गाडी काढ, चल आता.
हे पाणी गंदू आहे. अरे देवा.
बिंदास उड्या मारतो.
पडला, पडला रे, पडला. आयुषचा गॉगल पडला. लाव. तुझ्या आता बोलणार आहे, तुझ्या आता तिकडे जायचंय, तिकडे जायचंय, चाललंय त्याचं कधीच.
पहिले एकदा घेते, थांब सोनू.
उन्हामध्येच राहू दे ना.
आणि पूर्ण पण हे दाखव.
थांब.
गाडी जवळ, गाडी जवळ.
देवीला कमल इंदा हो ताई, देवीला कमल हो ताई, हो ताई, या देवीला कमल इंदा हो ताई, या देवीला कमल इंदा हो ताई, या देवीला कमल लागतो.
कितीला आहे ते कमळ?
या 20 रुपये, 20 रुपये.
कमळ कितीला आहे?
20 रुपये, 20 रुपये.
ए कमळ घे.
तीन देवी तीन देवी तीन द्या 50. तीन द्या.
ए.
ओ भाभी, भाभी, भाभी.
चपला काढायच्या आहेत का तिकडे?
हा, चप्पल काढायला लागते. कापुराची वडी घ्या आणि पेटवत जा ना, ती वरती तशी.
नाही नाही, हात भाजेल ना तसा.
चला, 10 रुपये, 10 रुपये. देवीला कमल घ्या, लक्ष्मी कमल घ्या, हो ताई, हो ताई. या देवीला कमल घ्या. सगळं टाका, पाचशे याच्यावर सगळं टाका कापूर. हा, तिथे तुम्ही पण टाका सगळं, 500 पाहिजे सगळं टाका. झाला.
झाले पाच.
चला.
నేను బాగా పైన వచ్చిన ఇప్పుడు దేక్ దో చాలా అవుతుంది. అప్పుడు మోసాలు ఎక్కువ రోడ్డు ఉండే.
नको नको, घाण लागते.
गर्दी बघा किती वज्रेश्वरी मंदिरामध्ये. हा बघा, मम्मी पाहिजे त्याला. काय झालं? तू आता बस तिथे.
तिथं आहे ना लाईनीला.
प्रमिला ताई बोलते एवढी मोठी लाईन आणि हे सगळ्या बाहेर आल्या लाईन बघून. सोनीच्या पोराने हैराण केलं त्याला पाण्यामध्ये भिजायचे. आयुष.
काय ते जाऊ नाही देत.
पाण्यामध्ये, पाण्यामध्ये, पाण्यामध्ये.
तुला पाण्यामध्ये आपण उड्या मारायला जाऊया.
कुठे आई जायचंय? यांना उभं केलंय दोघांना लाईनीमध्ये. ऊन लागतं म्हणून यांना दोघांना उभं केलं आणि आम्ही इथे बसलो. हात करतात भाऊजी आणि ते दादा. छान आहे, छान आहे, छान. त्यांना म्हटलं जवळ आलं का आम्हाला फोन करा. फोन करा नाही म्हणजे आता जायचंच आहे आम्हाला. आता ही लाईन आता हा आता अशी हळूहळू पुढे जाणार आम्ही. भरपूर मोठी लाईन आहे, भरपूर मोठी लाईन आहे. बघू आता कधी नंबर लागतोय. जरा तहान लागली इथे उन्हामध्ये. प्रमिला ताई पाणी पिते. काय बोलायचंय बोला आता भाऊजी, बोला.
पाणी प्यायला.
हा, द्या आणून, द्या द्या आणून.
गोडीमध्ये पाणी प्यायला मजा येते.
गर्दी आहे, हे बघा, खूप मोठी लाईन आहे.
तरी पण लवकर लवकर झालं.
चला आंघोळीला, मग नंतर येऊया जेवण बिवून.
फायनली आम्ही आतमध्ये आलोय वज्रेश्वरी मंदिराच्या. आता बस दर्शन घ्यायचंय आणि बाहेर निघायचं.
हा, चल, चल.
ए बघ कुठे आलो, ए बघ, ए बघ, आपण बघ कुठे आलो, लवकर ये. लागला ना रडायला?
चला पुढे चला.
चला, दर्शन झालेलं आहे आमचं वज्रेश्वरी मातेचं.
दर्शन झालेलं आहे.
आता आम्ही
एक तास लाईनीत उभा होतो, त्यानंतर दर्शन झालंय. आता खाली चाललोय आम्ही.
आता आम्ही चाललोय.
चला, तुम्ही पण जीवदानीला सॉरी, तुम्ही पण वज्रेश्वरीला या.
जीवदानीला जायचं आहे ना, पुढची पुढची फेरी जीवदानीची असणार आहे ना, म्हणून तिच्या तोंडात जीवदानी आलं.
हा, कारण सारखं चाललंय विरारला जाणं.
हो.
हे बघा, लाडूंचा प्रसाद, आबोलीची वेणी, मस्त प्रसाद. आता पायऱ्या उतरतोय, ऊन झालं त्याच्यामुळे ना.
चटके लागतायत पायाला, ऊन झालंय, पाय भाजतायत. चला उतरतो आम्ही आता खाली.
आता मी
कोण कोण काय काय करत होते? कोण काय करत होते?
पाणी उडत आहे.
हा हा, कोण करत होत? कोण कोण? हा, हो काय, हो हो हो. आणि तुम्ही तुम्ही हा, हो हो.
पाणी असाच उडत होता. असा असा असा.
हा उड्या मारत होता.
लय मजा करतात, लय मजा करतात. आणि दुसऱ्यांना बोलतात.
तू पाण्यात उड्या मारत होतास ना?
हा हा.
नाही, नाही, अजिबात
हा आयुष, हा आयुष आमचा.
हा.
हा जास्त उड्या मारत होता. पाणी पाणी पाणी, पाण्यात जायचंय, पाण्यात जायचंय.